नमस्कार, आपण बघत आहात India star 9, आवाज जनतेचा. आज आपण आलेलो आहोत गोरेगाव ईस्टमध्ये विनोद लाड यांच्या ऑफिसमध्ये, ज्यांची नुकतीच Maharashtra navnirman Sena माथाडी कामगार महाराष्ट्र राज्य याच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. त्याचबरोबर वाहतूक सेनेमध्ये महाराष्ट्र राज्यात सरचिटणीसपदी नियुक्ती झालेली आहे. आपल्याबरोबर विनोद लाड सर आहेत. विनोद लाड साहेब, आपण किती वर्षापासून राजकारणामध्ये काम करताय?
मला इथे येऊन गोरेगावमध्ये माझा मोठा भाई घनश्याम परब, विभाग सचिव यांच्या हाताखाली मला कमीत कमी एक 4 वर्ष मनसैनिकमधून मी काम केलं. त्यानंतर मला 4 वर्षानंतर मला जिम्मेदारी दिली वाहतूकमध्ये महाराष्ट्र राज्य चिटणीस आणि उपाध्यक्ष माथाडी कामगार सेना असे सचिन गोरे साहेबांचे आशीर्वादमुळे मला आणि घनश्याम परब आणि नयनभाई कदम यांच्या दोघांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचलो.
साहेब, आम्हाला विचारायचं आहे की खूप सारे पक्ष आहेत, बीजेपी आहे, आता जो सत्ताधारी पक्ष आहे, काँग्रेस आहे, इतर पण पक्ष आहेत, पण तुम्ही विचार का केला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला का निवडलं?
आजच्या परिस्थिती असं बघितलं गेलं की राजकारणात मला काय सरळ दिसत नाही, म्हणून आपण राजसाहेबांचा एक पहिल्यापासून प्रेम होता आणि आपण एकच पक्षामध्ये निर्णय घेतला की या पक्षात शेवटपर्यंत आपण काम करणार.
मग आता जे माथाडी आणि तुमचं ज्या नियुक्ती जी झालेली आहे, ह्याच्या पुढे तुम्ही काय स्ट्रॅटेजी वगैरे काय बनवली, काय कशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे, तुम्ही कार्यकर्त्यांना जोडायचा प्रयत्न केलेला आहे का?
पद मला भेटून आता कमीत कमी एक महिना पण नाही झालाय आणि तो कमीत कमी एक 15 दिवसात मला आचारसंहिता लागली, त्यानिमित्त मी काही काम आता सुरुवात केलं नाही, पण नयनभाईच्या आशीर्वादमुळे आणि घनश्यामभाई परब यांच्या आशीर्वादमुळे मी पक्षाची बांधणी एवढे करेन की लोकांपर्यंत चांगला मेसेज माझा जाईल आणि जेवढे होईल तेवढा मी पक्षाचं काम चांगलं करेन.
सुरुवात केलेलं नाही. अशाच प्रकारे तुम्ही पक्षामध्ये काम करत राहा आणि यापुढे तुमचं काम अजून वाढू दे आणि चांगल्या ठिकाणी तुमचं अजून नियुक्ती होऊ दे. येणाऱ्या इलेक्शन, नगरसेवकच्या इलेक्शनमध्ये पण तुम्हाला त्याच्यामध्ये भाग घेता यावा, त्याप्रमाणे तुमचं काम करता यावं, अशीच आम्ही आमच्या चॅनलतर्फे आशा करतो. धन्यवाद.
तर.